हरियाणातल्या निकालाचा महाराष्ट्राला फायदा होणार आहे, SHRIKANT SHINDE. हरियाणामध्ये भाजप विजयी ठरवल्यानंतर शिवसेना शिंदे गटाचे खासदार SHRIKANT SHINDE यांनी माध्यमांना प्रतिक्रिया दिली आहे. हरियाणात भाजप सत्ता स्थापन करणार आहे. हरियाणातील या निकालाचा फायदा महाराष्ट्राला होणार असल्याचं SHRIKANT SHINDE यांनी म्हटलं आहे. तसेच काँग्रेसवर टीका करत शिंदे म्हणाले की राहुल गांधी जिथे जातात तिथे जाती जातींमध्ये तेढ निर्माण करतात. जनतेने महायुती सरकार आणि पंतप्रधान मोदी यांच्यावर विश्वास ठेवल्यामुळे हे यश हरियाणामध्ये पाहायला मिळत आहे, अशी प्रतिक्रिया खासदार SHRIKANT SHINDE यांनी व्यक्त केली आहे.
की हरियाणामध्ये भारतीय जनता पार्टी सर्वात मोठा पक्ष म्हणून आणि सत्ता स्थापनेच्या जवळ जी आहे ती जाऊन म्हणजे 100% सत्ता स्थापन करणार आहे. 50च्या वरती जागा या भारतीय जनता पार्टीच्या तिथे निवडून येणार आहे. याचा अर्थ काय की जिथे सगळ्या लोकांनी सर्वांनी सांगितलं की बाबा हरियाणामध्ये आता काँग्रेसच सत्ता स्थापन करणार आहे. हे का सांगितलं? कारण की जातीचं राजकारण एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये तिथे केलं, जाती जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचं काम काँग्रेसने केलं, जे काम लोकसभेमध्ये केलं, जाती आणि धर्मांमध्ये दोघांमध्ये तिढा निर्माण करण्याचं काम काँग्रेसने केलं. त्याचबरोबर फेक नरेटिव्ह, संविधान बचाव ह्या सगळ्या ज्या आहेत फेक नरेटिव्ह पसरवण्याचं काम लोकसभेमध्ये त्यांनी केलं. माणूस जो आहे एक वेळा खोटा बोलल्यानंतर जो आहे तो भुलू शकतो, सारखं सारखं ते पॉसिबल होत नाही. लोकांनी त्यांच्या फेक नरेटिव्हला पूर्णपणे नाकारून दिलं आणि फेक नरेटिव्हचा जो आहे तो आज हार झालेला आहे. आज जिथे जिथे राहुल गांधी जातात तिथे तिथे फक्त जातीमध्ये द्वेष कसा निर्माण होईल, प्रत्येक जाती जातीमध्ये तेढ कसा निर्माण होईल याच्यासाठी ते काम करतात. तुम्ही बघा त्यांचे सगळे व्हिडिओज बघा, कुठे कुठे ते व्हिजिट करतात, काय काय करतात. फक्त जातीचं समीकरण जे आहे, जातीमध्ये तेढ निर्माण करायचा, पोलरायझेशन करायचं आणि धर्मामध्ये तेढ निर्माण करायचा आणि पोलरायझेशन करायचं, एवढंच त्यांनी लोकसभेमध्ये केलं. त्याच्यामुळे काही प्रमाणामध्ये त्यांना यश आलं, पण तिथे सरकार जे आहे ते NDAनी फॉर्म केलं. तिसऱ्यांदा मोदीजी प्रधानमंत्री झाले, म्हणजे मोदीजींवरचा विश्वास जो आहे तो अजून दृढ जो आहे तो लोकांचा झाला. म्हणून काही जागा कमी झाल्या असतील यांच्या फेक नरेटिव्हमुळे, पण ते फेक नरेटिव्हमुळे जागा कमी झाल्या. मोदीजींवरचा विश्वास जो आहे तो लोकांचा वाढला, म्हणून तिसऱ्यांदा NDAचं सरकार स्थापन झालं केंद्रामध्ये. आता हरियाणामध्ये जो रिझल्ट आला त्याचा 100% फायदा जो आहे हा महाराष्ट्रामध्ये तर होणारच आहे, कारण की महाराष्ट्रामध्ये देखील गेल्या 2 वर्षांमध्ये जेव्हापासून महायुतीचं सरकार आहे, माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी असतील, अजितदादा असतील, यांच्या नेतृत्वाखाली गेल्या 2 वर्षामध्ये एवढे निर्णय घेतले, तळागाळापर्यंत जाऊन सरकार पोचलेलं आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण असेल, लेक लाडकी असेल, युवा कार्य प्रशिक्षण योजना असेल, शेतकऱ्यांना जे आहे 7.5 HP पर्यंत वीज मोफत असेल, कृषी पंप सोलार असेल, त्याचबरोबर इन्फ्रास्ट्रक्चरची कामं असतील, समृद्धी महामार्ग आहे, MTHL आहे, कोस्टल आहे. महाराष्ट्र जो आहे हा देशामध्ये एक नंबरचं राज्य आहे इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये, देशामध्ये एक नंबरचं राज्य आहे स्टार्टअप्समध्ये, देशामध्ये एक नंबरचं राज्य आहे FDIमध्ये. ह्या सगळ्या गोष्टी का झाल्या? कारण की राज्याने चांगलं काम जे आहे ते 2 वर्षांमध्ये केले.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.